नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा माझ्या कोकणातून तुमचं सर्वांचं मनातून स्वागत करतो. तर मित्रांनो, आज हा चौथा ब्लॉग आहे तुमच्यासाठी. तर आपण चाललो आहे तो फिरायला, म्हणजे देवदर्शनाला वगैरे चाललो आहे. आता सुट्टीचा आमचा लास्टचा दिवस आहे एक, तर म्हटलं सर्वजणांनी आज फिरायला जाऊया. तर बघा तिकडे सर्व निघत आहेत आणि आपली गाडी घेतली आहे, एक गेल्यावरती गाडी घेऊन आणि दोन गाडी आता इथून निघणार आहेत. तर ह्याच्या पुढचा तुम्हाला मी ब्लॉग कंटिन्यू करेन, दाखवेन आता आम्ही कुठे कुठे जाणार आहोत ते आरे वारे बीच वगैरे, तिकडे गणपती वगैरे जाणार आहोत. तर चला तिकडे जाऊनच बघूया आता. तर मित्रांनो फायनली आम्ही तवसाळ जेटीवर पोहोचलो आहे आणि बघा सर्वजण सेल्फी वगैरे घेत आहेत. तर खरंच खूप भारी वाटतं मित्रांनो. तुम्हाला म्हणजे घरात जेव्हा निघालो ना तिथूनच ब्लॉग दाखवला आहे. आणि आता स्टार्टिंग होते ती आपली तवसाळ जेटीपासून. तिथून आपण गाड्या आहे ना जेटीमध्ये टाकून क्रॉसिंगला तिकडे जाणार आहोत. तिथून मग आपण जिकडे पॉईंट ठरवलेले आहे तिकडे ते पॉईंट करणार आहोत. तर तुम्हाला मी माझ्या ब्लॉगमध्ये दाखवीनच कशा प्रकारे आम्ही काय एन्जॉयमेंट करतो ते. आणि हे बघा इकडे मासेमारीवाले वगैरे आहेत. तर तीन बाईक घेऊन आलो आहे आम्ही इकडे मित्रांनो. तर इकडे कसं यायचं ना, तुम्हाला मी लोकेशन माझ्या चॅनलमध्ये टाकेनच, तर तुम्ही ते बघा आणि इकडे नक्की या. खरंच खूप छान प्लेस आहे बघा. आणि समोर पण बघू शकता इकडे. हो ठीक आहे, आणि बघा इकडे एक आहे. नाही हे बघा मासे बघा आतमध्ये मासे वगैरे बघायचे असतील ना इकडे या, एकदम तुम्हाला जवळून पाहायला भेटतील. तर चला आता पुढे, आता बोट येईल तर तुम्हाला तिथून दाखवतो मी. मित्रांनो आपली फायनली बोट आलेली आहे बघा. तर जयन कसं वाटतं तुला? भारी ना?
भारी बाबा.
आता आपल्या पण बाईक जाणार आहेत आतमध्ये. राईट कोकण एन्जॉय. आपण इथे डॉल्फिन आहे मध्ये, दिसणार नाही, झूम नाही होत आहे. मित्रांनो आपण फायनली जेटीमध्ये आलेलो आहे. आणि बघ देवा, हा हे बघा जेटीमध्ये पहिलाच प्रवेश, फर्स्ट राईड. हे बघा आपली पब्लिक इकडे आहे. ते आम्हाला जागा ठेवला पाहिजे काय?
रो रो नाही गेलाय
हे बघा सर्व कार्स वगैरे इथे लागल्यात. आपली बाईक तिकडे लासला आहे. आणि मित्रांनो पहिला एक्सपिरियन्स आहे आपला या जेटीमध्ये. पूर्ण पॅक झालं आहे जेटी एकदम. वाव मित्रांनो हे बघा आपण गणपतीपुळ्याला जाताना समोर बीच खतरनाक, एक नंबर बीच बघा, एकदम भारी वाटतंय, सुपर जबरदस्त.
आपला देवा भाऊ आणि आपले आपला भाऊ आणि हे बघा खरंच खरंच मित्रांनो एक नंबर वाटतो व्ह्यू. आपल्याला गणपतीपुळे जाताय नाही ना जयगड मार्गे, हा व्ह्यू एक नंबर आहे. म्हणजे तुम्हाला अनुभवता येईल इकडं तुम्ही राईड करताना बघा बीच बघा, एकदम सुंदर आणि साफ स्वच्छ आहे. खरंच खरंच खूप भारी वाटतं एकदम. आणि आपण आर वन फाय घेऊन फर्स्ट टाइम या रोडला आलो इकडे. आणि आपण करणार आहोत गणपतीपुळे दर्शन. मित्रांनो आपण फायनली गणपतीपुळेमध्ये पोचलेलो आहोत. हे बघा आपला आता प्रवेश होणार आहे गणपतीपुळे. खूप वर्षानंतर ही दुसरी ट्रिप. आला का रे तो?
आला बोलणे आला.
इकडचं अजून आहे तसंच पार्किंग गाड्या केल्या वाटते.
त्या तिकडून हे पडला असता, खाली होता.
नाही इकडं असं अर्धा लय खाली.
पहिला सांगितलं माहिती.
हा तिकडून फिरून इथंच येत होता रोड. हा बघ हा इथं मध्ये.
काय पाहिजे सर?
कुठे रे दुकानं बघ रस्त्यावर रस्त्यावर लागले. हो पार्किंग आहे आमची पार्किंग. आला काय रे?
फायनली आहे म्हणजे पुढे
मित्रांनो आपण फायनली गणपतीपुळेला पोहोचलेलो आहे. हे बघा ते आपला गणपती बाप्पाचं गेट आहे. आता एवढं हे नाही गेले रे. बाप्पा बाप्पा संस्थान श्रीदेव गणपतीपुळे.
किती वर्षानंतर दुसरी राईड.
गाडी लाव खाली, खाली झालं गाडी.
हां, वाहनांना प्रवेश बंद. गणपती बाप्पा मोरया. बघा समोर गणपती मंदिर आहे. आतमध्ये टाकायची ना गाडी. किती वर्षाने आलोय मित्रांनो गणपतीपुळेला. अजून डेव्हलपमेंट नाही रे इकडे गेलाय. कुठे न्यायची?
लाव इथं आतमध्ये टाक.
आतमध्ये टाक. हा गेले कुठे? मित्रांनो फायनल आपण गणपतीपुळे मंदिराजवळ पोहोचलेलो आहोत. हे बघा पाठीमागं आपला गणपती बाप्पाचं मंदिर. आणि आपल्यालाही खूप वर्षानंतर म्हणजे हे दुसऱ्यांदा आपण गणपती मंदिराच्या इथं आलो आहे. तर आपण खरंच आपण म्हणजे बाईकचं पण का परवा ही पहिली हे होती, तर तिला आज आपण गणपतीपुळेला घेऊन आलो आहे राईड करत. आणि खरंच खूप भारी वाटलं राईड करताना. तर पुढचा ब्लॉग आपल्याला पाहायला भेटेलच. आणि आपलं तुम्ही पण नक्की इकडे व्हिजिट करा, यायचं असेल तर आमच्या गावापासून खूप जवळ आहे. तर चला बघूया पुढे. आणि इकडे बीच आहे बघा, ते समोर आहे ते बीच आहे. आणि इथे आपली पब्लिक आहे बघा बॅक साईडला. हे आपलं गणपती मंदिर आहे मोठं. आतमध्ये मित्रांनो पाया पडायला एवढं काय हे देत नाही, पटापटा पुढे दोन सेकंद उभं राहायला देत नाही. पटकन आम्ही बाहेर आलोय. हे तिथे समोर इथून ब्रिज आहे बघा. राहा राहा. हे आमचे फोटोग्राफर आहे बघा इथं. वाव.
भारी आहे बघ. एक नंबर एक नंबर आई शपथ भारी वाटतंय. लाटा बघ भारी बोलताय. जबरदस्त. थांबायला पाहिजे. वाव, एक नंबर. बोट बघ बोट, एक नंबर, खतरनाक. मित्रांनो आरेवारे जायला रोड आहे इकडे. बीच बघा पूर्ण गणपतीपुळे पूर्ण बीच लागलेला आहे इकडे. तुम्हाला एकदा जबरदस्त. करा गणपतीपुळ्यापासून दहा किलोमीटर आहे. आणि इकडे पूर्ण सुरूची बीच वगैरे आहे. कुठे गेले रे? आई खतरनाक पूर्ण व्ह्यू बघ आरे वारे, जबरदस्त जबरदस्त. मित्रांनो राईड करा पण एक नंबर वाटतं. आणि पब्लिक तर बघा इकडे रत्नागिरीमध्ये काय एकदम फिरवून टाकतात इकडे. आणि इकडे असं लोकेशन एवढं भारी आहे. आरे वारे आरे वारे बीच. हा.
इथे थांब साईडला. अबे कुठं आहे?
तर आम्ही दररोज कॉलेज सुटली इकडे इथं नाहीतर किल्ल्याला.
आरे वारे पूल. मित्रांनो समोर दिसतोय तर आपल्याला आरे वारेचं पूल आहे आणि साईडला बीच आहेत आपल्या. हे बघा आरे वारे बीच ह्या साईडला आहे, लेफ्ट साईडला.
खाली झालं.
आपण आता आरे वारे बीच मध्ये जाणार आहोत. काका हार्ड हार्ड आहे हे, हार्ड आहे. काय बोलला तू? काय एक एक कॅमेरा भेटतात ना असं नाईट राईडला मजा येते जरा. असे नाईट राईडला एक एक कोण कोण भेटले ना तर मजा येते. मुंबईला जाताना भेटले पाहिजे असे एक एक शामराव.